नमस्कार मित्रांनो, H M T creator YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत ठाणे ते केरळ त्रिशूल जिल्ह्यामधील आमची ट्रिप भाग एक. मित्रांनो, आम्ही म्हणजे मी, रितेश भोईर, कालिदास थोरात, हरिदास लोहार व चंद्रकांत सालवी आम्ही येऊन त्रिशूल स्टेशनवर पोहोचलो आहोत. या जिल्ह्यात येऊन आम्ही इथे तयारी वगैरे करून, आंघोळ वगैरे करून पहिल्यांदा गणपती मंदिरात जाऊन गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही महादेवाच्या मंदिरात गेलो. इथे कुठल्याही मंदिरात जायचे असेल तर अंगावरचे कपडे, पॅन्ट शर्ट काढून फक्त लुंगी नेसून मंदिरात दर्शन घ्यायला मिळतो, नाहीतर मंदिरात प्रवेश नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही त्रिशूल स्टेशनवरून तीस किलोमीटर अंतर दूर गुरुवायूर मंदिरचे दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. इथे चतुर्भुजावाली श्रीकृष्णाची मूर्ती आहे. या मंदिराची स्थापना विश्वकर्मा यांच्या हातून झाली आहे. या मंदिराचे नाव गुरुवायूर का ठेवले याचे कारण असे सांगितले जाते की द्वापार युग संपला आणि कलियुग सुरू झाला तेव्हा देवतांचे गुरु बृहस्पतींजींना भगवान श्रीकृष्णाची मूर्ती तरताना मिळाली. असे सांगितले जाते की द्वापारमध्ये पूर आला होता तेव्हा ही मूर्ती वाहत गेली. या मूर्तीची स्थापना कुठे करायची हा प्रश्न होता. भटकत भटकत केरळमध्ये या जागेवर येऊन पोचले तेव्हा त्यांना शंकर पार्वतीचे दर्शन झाले. भगवान शंकरांना विचारले असता त्यांनी सांगितले की सर्वात उत्तम ठिकाण हा आहे. तेव्हा हे ऐकून बृहस्पतीजींनी श्रीकृष्णाच्या मूर्तीची अभिषेक करून या ठिकाणी स्थापना केली. गुरु बृहस्पती आणि वायुदेवांनी ही मूर्ती स्थापना केली म्हणून या ठिकाणचे नाव गुरुवायूर असे पडले आणि या मंदिराला गुरुवायूर नाव देण्यात आले. अशा प्रकारे नाचगाणं पाहून झाल्यानंतर मंदिराच्या आतल्या भागात एक छान असं मोठं तलाव आहे. त्या तलावाजवळ गेलो आम्ही तर त्या तलावाच्या किनाऱ्याला छान असे आम्हाला मच्छी पाहायला मिळाली. आणि हो, मंदिरात साफसफाई आहेच, पण आम्ही लाईनमध्ये असताना पाण्याची सोय आम्ही जिथे बसलो होते तिथे आणून सर्वांना देत असत. देवबाप्पाचे दर्शन करून झाल्यानंतर सर्व मंदिर पाहून झाल्यानंतर आम्ही बाहेर पडलो.
आता आम्ही मंदिर पाहून झाल्यानंतर वतनपल्ली बीच पाहायला चाललो आहे. या बीचवर जात असताना बसमधून बाहेर पाहिल्यावर असेच वाटत होते की आम्ही अर्नाळामध्ये आहोत की काय, कारण तसेच घरे, आजूबाजूला झाडे आणि तसेच छोटे छोटे रस्ते हे पाहिल्यावर अर्नाळ्याची आठवण आली. आता आम्ही वतनपल्ली बीचच्या किनाऱ्याजवळ येऊन पोचलो आहे. खरं तर आम्ही दुपारी आलो आहे, पण इथं संध्याकाळी खूप गर्दी असते असे आजूबाजूचे जे दुकानदार आहेत ते सांगायला लागले. त्यामुळे आम्ही दुपारी आल्याकारणाने आम्हाला जास्त काही पब्लिक वगैरे लोकं दिसली नाही. पण मोकळा असा मोठ्या मोठ्या लाटा आणि अथांग समुद्र पाहून आमच्या मनाला खूप आनंद झाला.
हो या, आम्ही अं, हा केरळमध्ये वरणपल्लीमध्ये आलोय. वरणपल्लीच ना, वरणपल्ली बीच मध्ये ब्रिज जवळ आलोय. ब्रिज बघतो का कसं वरणपल्लीचा ब्रिजचा नजारा. म्हणजे हलका स्लो, काय खास दिसत नाही, वैतागल्यासारखं वाटतं. वरणपल्ली ब्रिज जवळची आपण त्या कागया ज्या आपल्याकडे बघतो त्या गेल्यावर थांबतात, उडतात, काय करतात समजेल आपल्याला, काय करतात ते समजेल.
केरळ राज्यातील त्रिशूर जिल्ह्यातील वतनपिल्ली बीच पाहून झाल्यावर आम्ही सर्वजण आमच्या वस्तीच्या ठिकाणी जायला निघालो. तिसऱ्या दिवशी आम्ही सर्वजण म्हणजेच चोवीस फेब्रुवारी फिफ्थ ॲन्युअल फंक्शनमध्ये येऊन पोचलो आहोत आणि खास करून याच ॲन्युअल फंक्शनसाठी आम्ही केरळमध्ये आलेलो आहोत. आणि आता आपण पाहत आहोत या कंपनीचे chief managing director Prashant Panchakar sir सर्वांबरोबर फोटो काढत आहेत. आम्ही जेवणासाठी गेलो असता तेथे केळीच्या पानावर जेवण दिले जाते. त्यात चौदा ते पंधरा प्रकारचे पक्वाने होते आणि ती पाहूनच आमचे पोट भरले.
आत्ता फिफ्थ ॲन्युअल फंक्शनला सुरुवात होत आहे. या दिवशी प्रशांत सर मॅनेजिंग डायरेक्टर यांचाही वाढदिवस असतो. हे दोन्ही एकत्रच साजरे केले जातात.
ഐശ്വര്യ സമ്പൂർണ്ണമായ ഈ തുടക്കത്തിലേക്ക് പ്രവേശിക്കുകയാണ്.
आपकी अम्मा हमारे प्रिय सी एम डी और सी ई ओ श्री प्रशांत पलंजकर सर, कंपनी निदेशक शाहिद
മംഗളാശംസകൾ നേർന്നുകൊണ്ട് പ്രശാന്ത് പനച്ചിക്കൽ എന്റർപ്രൈസസ് പ്രൈവറ്റ് ലിമിറ്റഡ് കമ്പനിയുടെ അഞ്ചാമത്തെ വാർഷിക ആഘോഷ പരിപാടികൾക്ക് തിരിതെളിയുന്നു. തിരിതെളിയുന്നു. കാഴ്ചകളാണ് നമ്മൾ കണ്ടുകൊണ്ടിരിക്കുന്നത്. Over to you, sir.
नमस्कार दोस्तों, इस इस मंच पे गिव एंड टेक फैमिली को मेरा प्यार भरा नमस्कार। मेरा नाम कालिदास थोरात, ठाणे महाराष्ट्र से इस सिस्टम से पिछले एक बरस से मैं जुड़ा हूँ। दोस्तों, प्रशांत सर का जितना भी तारीफ किया जाए उतना बहुत ही कम है, क्योंकि उन्होंने ये जो महान हस्ती ने जो प्लेटफॉर्म बनाया है, ये वर्ल्ड में अपने पूरे भारत देश में तो है, लेकिन पूरे वर्ल्ड में जाना ये जरूरी है दोस्तों, क्योंकि इसमें ना कोई रिस्क है, कोई लाइबिलिटी है दोस्तों। जितना आप ये समंदर से पानी खींच सकते हो उतना खींच सकते हो दोस्तों। ये सिस्टम में जुड़ने के बाद मेरा अभी लगभग एक लाख के ऊपर इनकम है और दो सौ तीस आदमी की मेरी टीम है दोस्तों। और सिस्टम के हिसाब से मैंने दो चार आठ सोलह बत्तीस बना के मैं महाराष्ट्र से पहला मैं जूनियर गिव एंड टेकर बना हूँ दोस्तों। Thank you दोस्तों, इस मंच पे मुझे बोलने का मौका दिया। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय give and take.
Thank you so much, sir. നമുക്ക് എക്സ്പീരിയൻസ് ഷെയർ ചെയ്യുന്നതിനായി ശ്രീ Chandrakant Sal, B D M of Maharashtra.
नमस्कार, मी बी डी एम महाराष्ट्र चंद्रकांत साळवे इथं आलेले आपल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि मी आपल्या जे ज्यांनी किमती वेळ देऊन तुम्ही इथं आलात आणि मला खूप आनंदाची गोष्ट आहे, तुम्ही आज वार्षिक ॲन्युअल डे प्रो रिपोर्ट जर बघितला असेल तर दोन हजार तेवीस हा आपल्या महाराष्ट्रासाठी एक नंबर वनला आपण तुम्ही सर्वांनी ठेवलेला आहेत. त्याच्या त्याच्यासाठी माझ्या सर्व टीम मेंबरचं मी खूप खूप धन्यवाद करतो. आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला महाराष्ट्राला तुम्ही जशी मला तुम्ही साथ दिलेली आहेत आणि तशीच साथ तुम्ही मला दोन हजार चोवीसमध्ये मला माझं स्वप्न आहे की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घराघरामध्ये आपल्याला गिव्ह अँड टेक असोसिएट तयार करायचं आहे आणि आपले जे भाऊबंद, जे आपले मित्रपरिवार ज्या आर्थिक तंगीमध्ये जगत आहेत त्यांना आपल्याला गिव्ह अँड टेकच्या माध्यमातून त्यांचे स्वप्न, त्यांच्या गरजा आपल्याला पूर्ण करायच्या आहेत आणि त्याच्यासाठी मला तुमच्या सर्वांची गरज लागणार आहे. तर तुम्ही जसे ह्या वर्षी मला खांद्याला खांदा देऊन तुम्ही मला का सपोर्ट केलात, तसाच सपोर्ट दोन हजार चोवीसमध्ये पण तुम्ही तसंच खांद्याला खांदा लावून मला सपोर्ट कराल. मी पहिले आपल्या प्रशांत सरांचं खूप खूप धन्यवाद करतो की ज्यांनी आपल्यासाठी असा सुंदर प्लॅटफॉर्म आलेला आहे आणि आपल्या सर्व मी सर्व मित्रपरिवारांना हे सांगू इच्छितो की आपल्याला ही सुवर्ण संधी आलेली आहे आणि खरोखरच आपल्याला जर जीवन सार्थक करायचं आहे तर आतापर्यंत आपण स्वतःसाठी तर खूप जगलेलो आहोतच, पण हा एक संधी, एक सुवर्ण क्षण आलेला आहे की गिव्ह अँड टेकच्या माध्यमातून आपण आपल्या स्वतःच्या तर फॅमिलीचं स्वप्न पूर्ण करणार आहोतच, पण येणाऱ्या दिवसामध्ये आपण आपल्या जे आपले मित्रपरिवार आहेत त्यांचेसुद्धा आपण स्वप्न आणि गरजा पूर्ण करण्यासाठी एक आपण माध्यम होणार आहोत आणि त्याच्यासाठी मी प्रशांत सरांचं खूप खूप धन्यवाद करतो.
सर्वांची शेअरिंग झाल्यानंतर प्रशांत सरांचा वाढदिवस व ॲन्युअल फंक्शन यांचा केक कापून साजरा केला व त्यानंतर सर्वांनी नाचाचा आनंद घेतला.
கண்டமாகுதே, புத்தி மாறியே சத்தம் போடுதே. ஓ ஓ, நீ தொட்டு பேச கூச்சமாகுதே, மூச்சு வாங்குதே, காலு உன் வழி போகலாங்குதே. ஓ உள்ளார ஐயோடா, அவ பார்த்த பார்வை ஐயோடா, அவளோட போத தன்னாலே.
अशा प्रकारे एम डी प्रशांत पंचेकर सर यांच्या जोडीला आम्ही सर्वांनीही फोटो काढले.
फोटो नाही काढत मी, माझ्या फोटो काढतो. ए, इकडे बघा, शूटिंग चालू आहे. फोटो करायला.
व इथली स्वच्छता पाहून खरंच खूप मनाला आनंद झाला. आणि व्हिडिओ पाहून तुम्हाला कसे वाटले ते सांगा व जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला दाबा. धन्यवाद.